आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
मी डॉक्टर सुदर्शन घेरडे. आज आम्ही इथं उपस्थित जिल्हा परिषद गण आणि तालुका पंचायती गण याच्यासाठी स्वाभिमानी आघाडीच्या माध्यमातून आणि त्याच्याबरोबर न्यू राष्ट्रीय पक्ष समाज पक्ष असेल, काँग्रेस, त्यानंतर उबाठा, शिवसेना उबाठा गट, त्याच्यानंतर CPM communist party of India, त्याच्यानंतर BSP, RPI, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शरद पवार गट, अशी आम्ही ही स्वाभिमानी आघाडी या सांगोल तालुक्यामध्ये तयार केलेली आहे. आणि याच्यामध्ये आम्ही सगळेजण मिळून अगदी ताकदीनं हे जे चन्नाचोर आहेत, जे जे लोक पॅकेजवर लढतायत, जे जे नेते आहेत, जे काँग्रेस, जे जे म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, शिवसेना शिंदे गट असेल, शेकापा असेल आणि त्याचबरोबरीनं BJP असेल आणि त्याचबरोबरीनं आपला शेवटचा पक्ष राहिला तो आबा गट असेल, या सगळ्यांनी मिळून या तालुक्याची राख रांगोळी करायचं ठरवलंय असं मला वाटतंय. कारण ही निवडणूक सर्वसामान्यांच्या माध्यमातून ही जिल्हा परिषद कशासाठी असते तर गावागावातला प्रतिनिधी इथं निर्माण व्हावा, त्याचं नेतृत्व त्यांनी निर्माण व्हावं. पण ह्या सगळ्यांनी मेळ केल्यामुळं आम्हाला ही स्वाभिमानी विकास आघाडी आम्हाला निर्माण करावी लागली आणि ही स्वाभिमानी विकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये या सांगोल तालुक्याला नवी दिशा देण्याचा प्रयत्न करेल. याच्यामध्ये आमच्याबरोबर बाबूराव गायकवाड आहेत, दत्ता सावंत आहेत राष्ट्रवादी गटाचे, बाबूराव आप्पा गायकवाड आहेत, हे तर आता उपस्थित नाहीत पण शिवसेना गटाचे नेते आहेत इथं तुषारजी, इथं न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आहेत RY Ghutukade आणि आमचे खासदार मित्र पाठीमाग आहेत, दुसरे आहेत ते CPMचे आहेत आणि आडम मस्तरांनी, हे सगळी जे आडम मस्तरांनी यांना तिकीट दिलेले आहे, अतुल फसाले म्हणून आहे, इथं आमचे राजकुमार पवार साहेब आहेत, सुनील नागनीजी आहेत, आमचे महानवर आहेत, महूद गटातनं भरलेले असे अनेक उमेदवार इथं आहेत. आणि ही सगळी जी माणसं इथं आलेली आहेत ही सर्वसामान्य माणसं आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एकच सांगतो, आम्ही सर्वसामान्य आहोत, पण आज तुम्ही जे वरच्या पॅकेजवरती इथं येऊन निवडणुका लढवता ना, याला ही चपराक आहे आमची स्वाभिमानी विकास आघाडी. आणि स्वाभिमान काय आहे हे आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दाखवून देऊ, हेच आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आणि इथला प्रश्न काय आहे नेमका, ग्रामीण भाग काय आहे, ग्रामीण भागातलं नेतृत्व कशासाठी तयार होतं, हे पक्षाची निवडणूक आहे. तुम्ही पक्षाच्या माणसाला विचारताय की तुम्हाला 50 लाख रुपये आहेत का तर पंचायत समिती, आणि 1.5 कोटी असेल तर तुम्हाला जिल्हा परिषद, अकाउंटवर पैसे दाखवा. एवढा नालायकपणा ह्या तालुक्यामध्ये कधीच केला नाही. हा आबासाहेबांचा तालुका आहे, गणपतराव देशमुखांचा तालुका आहे. यामध्ये अशा विचारांना कधीही असं ह्या विचार डावा आणि उजवा विचार जो होता, या डावा आणि उजवा विचार इथं एक झालेला आहे. त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्यांना एकत्र येऊन ही निवडणूक लढावी लागते आणि याचा अभिमानाला आम्हाला स्वाभिमान आहे, अभिमान आहे. आणि ही सगळी तळागाळात आलेली माणसं आहेत ही. ही तळागाळातली माणसं या चारही नेत्यांना, या चारही पक्षांना एक उद्रेक झाल्याशिवाय येणाऱ्या काळात राहणार नाही आणि यांचं अस्तित्व आम्ही संपवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढंच मी बोलतो. आणि त्यानंतर आता RY घुटुगडे बोलतो.
खाली धरा जरा, लय वर धरू नको, तोंड दिसत नाही. हा, असू दे, असू दे.
तुषार भाऊ बोला.
संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी उठली आहे. त्याचाच एक भाग म्हणून या सांगोला तालुक्यामध्ये आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस होता आणि आत्ताच आमच्या सरांनी सांगितलं, घेरडे सरांनी, की आम्ही एक आघाडी स्थापन केली. मग त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, काँग्रेस असेल, आमचे
न्यू राष्ट्रीय समाज,
न्यू राष्ट्रीय समाज पार्टी असेल, शरदचंद्र पवार गट असेल, CPM असेल, अशी एक आघाडी स्थापन केली. त्याचं कारण असं होतं की सरांनी सांगितलं की तुमच्याकडे अकाउंटला पैसे आहेत का, एकतर लांबनं बॅग दाखवा ओपन करून बंडलाची, किंवा अकाउंटचं स्टेटमेंट तर आणा.
नाहीतर अकाउंट
हे प्रथा आमदार साहेबांच्या मतदारसंघामध्ये कधीही नव्हती, परंतु बघितलं आपण ह्यांना या तालुक्याच्या जनतेशी काय देणं घेणं नाही. ही जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणजे मिनी मंत्रालय. ह्यांना या तालुक्याच्या सुज्ञ मतदारसंघातल्या जनतेने, या आबासाहेबांच्या मतदारसंघ आहे, सुशिक्षित मतदारांनी तर किमान जाणार, ह्यांना काय पडलेलं नाही. ह्यांना कुणाचा मुलगा बिनविरोध करायचा, ह्यांना कुणाचा पुतण्या बिनविरोध करायचा, ह्यांना कुणाची पोरगी कुणाचा पोरगा पुढे आणायचा आहे, ह्याच्यासाठी धडपड चाललेली आहे. तुमचं आमचं काय पडलं नाही. ही वेळी सावध व्हा. बघितलं आपण कधीतरी आबासाहेब असताना कुठला तरी आमदार माजी आमदार इथं आला होता का? आता आपण मगाधरण बघतोय फेऱ्या मारायला लागले आता, कारण ह्यांना आपल्या मुलाबाळाचं सरळ लावायचं आहे, तुमचं आमचं सरळ लावायचं नाही. आपण बघितलं नगरपालिकेला काय झालं, इथं भाजप चाललं नाही, भाजपला लोकांनी शहरातल्या डावललं आणि जे बापू म्हणतो ते किळसवाणी, बलात्कार, अमुक अमुक काय शब्द बापून वापरला, आज तेच बापू भाजपला मांडीला मांडी लावून घेतलेत, बसलेत. म्हणजे काय चाललंय? तुम्ही एक काल टीका करणार, वरनं आलायच आहे, मग नगरपालिका तुम्ही आलायच होतं तर नगरपालिकेला मिळून करायचं होतं, आणि तुम्ही नाही नाही ती झरी टीका केली, जयकुमार गोरेवरती केली, भाजपवरती केली, आणि आता तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावलेली आहे. दुसरी गोष्ट, सन्माननीय दीपक आबाबद्दल बोलायचं झालं तर आज आबांनी काय केलं आहे, आले विधानसभेला मशालीवरती लढले, मशाल पक्षाच्या कार्यालयावर काढून टाकली आणि आज शका बरोबर आहेत. म्हणजे तुम्हाला विचाराशी ध्येय धोरण काय राहिलेलं नाही. तुम्हाला कार्यकर्ता स्वतःच्या काकातला मोठा करायचा आहे, तुम्हाला कुठल्याही पक्षाची विचारधारा कायमस्वरूपी नाही. त्यामुळं ह्यांना स्वतःचे कार्यकर्ते मोठे करायचे नाहीत, ह्यांना स्वतःचे मुलं बाळं मोठे करायचे आहेत, ह्यांना स्वतःचे पुतणे, ह्यांचे नातू जे कोणी असतील ते यांना मोठे करायचे आहेत. त्यामुळं वरिष्ठ लेवलला सुद्धा पुरोगामी विचारसरणीचा सांगोला तालुका आहे, बाबासाहेब सगळ्या भाषणात सांगतात. वर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासंघ त्यांचा पनवेलमध्ये पक्ष आहे आणि इथं म्हणजे हे दीपक आबा गट, आज त्यांना गट म्हणाय वेळेला दीपक आबा सोबत बाबासाहेब देशमुख आहेत. म्हणजे तुमची कुठली विचारधारा आली? आणि तुम्ही गणपत देशमुखाचे विचार सोडलेले आहेत बाबासाहेब. तुम्हाला एक वेळ गणपत देशमुख साहेबांचं नाव घ्यायचा अधिकार नाही म्हटलं तरी चालेल. तुमची तिघाचीही ज्या तिघाच्या भोवती तुम्ही तालुका आजपर्यंत खेळवत ठेवला त्या तिघाला स्वतः लोकांनी ओळखलेलं आहे. तुम्हाला या जिल्हा परिषद पंचायत समितीमधनं ही जनता हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.
थांबा थांबा.
प्रथमतः बाळूमामाचा आशीर्वाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मायका देवी आणि अहिल्यादेवी, त्याचबरोबर महात्मा फुले आणि सर्वात आमच्या फाटक्या तुटक्यांचं विचारांचं दैवत या सांगोला तालुक्यामध्ये 55 वर्ष राजासारखा कोणालाही मुख्यमंत्री पदाची ऑफर असताना न मॅनेज झालेला आमच्या सर्वांचा रांगडा माणूस भाई गणपतराव देशमुख यांच्या विनम्र स्मृतीस अभिवादन करून मी माझे दोन शब्द चालू करतो. आज खरं तर या सांगोला तालुक्यामध्ये आपल्या सवडीनुसार राजकारण केलं जातं. मला नाही तर तुला, म्हणजे कुत्र्याला घालण्यापेक्षा तुलाच घे, अशा पद्धतीचं राजकारण आहे, मॅनेजमेंटचं राजकारण आहे. आज प्रत्येक जो उमेदवार आहे तो 10-10 कोटी 2 नंबरनं वाळू असेल, त्यानंतर बाकीच्या व्यवसायातनं कमवलेलं 10-10 15-15 कोटी उशाला घेऊन थांबलाय. माझं अपक्षांना पण विनंती आहे, बाबांनो तुम्ही पाठीमागं घेऊ नका. तुम्ही उभारल्यामुळं जनतेला सोना चांदी कपडे लत्ता इकडे घ्यायला पैसे मिळणार आहेत. तुम्ही अजिबात पाठीमागं घेऊ नका. स्वाभिमानी आघाडीतला सुद्धा एकही कार्यकर्ता मागं घेणार नाही, कारण ह्यांची आजपर्यंत केलेली पुढाऱ्यांची दलाली, ह्या पुढाऱ्यांच्या दलालीला ही जी नेतं तुमच्या दारात येणार आहेत, सामान्य माणूस, अरे या घेरडीतनं रामचंद्र घुटुगडेंची शेरड राखणारी पोरगी आता निवडून येत्या. बघा तर घेरडी या भागामध्ये, जवळा या भागामध्ये एक शेरडी राखणारी महिला, एका माताड्याची सून या घेरडीमध्ये 100% जिल्हा परिषद सदस्य झाल्याशिवाय राहू नये. अहो बापू, तुमच्यावर मला पण छाती ठोकपणे सांगायचं आहे, घेरडीमध्ये तुमचा पण उमेदवार द्या आणि घेरडीमध्ये एका शेरड राखणारे ही निवडून येते का नाही बघा. वंदना रामचंद्र घुटुगडे घेरडीतनं BSPची सीट आहे, मशाल पुरस्कृत आहे, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तिकिटावरती 100% निवडून येत्या. तुम्ही पण पैशाची ताकद लावा, आम्ही जनतेच्या विचाराची ताकद लाव. पण इथून पुढच्या काळामध्ये आबासाहेबांचा विचार ही नुसत्या सांगोल्यात नाही तर महाराष्ट्रभर पसरवू. आणि तुम्ही किती बी पैसा वाटा, किती बी हातरा, ही जनता 100% तुमचा पैसा घेणार. अरे या तालुक्यात ग्रामविकास मंत्र्याचं हेलिकॉप्टर पाठवलेली ही जनता आहे, त्यामुळे तुम्ही पैशाच्या नादाला लागू नका. 100% आपल्यातली जी फाटकी लोक आहे ती ह्याला स्वाभिमानी आघाडीनं उमेदवारी दिलेली आहे, हे 100% लढणार आहे. आणि तुम्ही त्यांना कॉल करू नका, तुझं रान कुठं आहे, तुझे मी भांडणं सोडवली, तुझ्या बायकोची भांडणं सोडवली, तुझ्या बहिणीचं सरळ लावलं, हे असलं सुद्धा सांगा. सरळ लावताना तुमचा काय तर स्वार्थ होता तिथं मतासाठी, त्यामुळे तुम्ही त्यांना धमक्या वगैरे देऊ नका. माझ्या आईबानं ऊसतोडी केल्या, मी सुद्धा 1 वर्ष ऊसतोडी केल्या, गरिबी काय आहे हे मला माहीत आहे सगळं. 3000 पगारावर शाळेवर काम केलेला मी माणूस आहे. आज मला सांगा, तुमच्या शाळा द्या, सुतगिरणी द्या, शिक्षण संस्था द्या, तिथं आज फुकट शिक्षक काम करायला लागले ते. ही सगळं मांडण्यासाठी स्वाभिमानी आघाडी या सर्वसामान्यांच्या फाटक्यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी आघाडी उभी केलेली आहे. त्यामुळे स्वाभिमानी आघाडीला स्वाभिमानाने घ्या आणि जनता ह्या सगळ्या प्रस्थापित नेत्यांना होय म्हणल, मी मतं देतो म्हणल. दारात आलेल्या पाहुण्याला कोणी नाही म्हणत नाही, होयच म्हणतं. पण मताच्या रूपानं स्वाभिमानी आघाडी या तालुक्यामध्ये मुसंडी मारल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
काँग्रेसचं घ्या.
आघाडीतलं आणि काँग्रेस पक्षातील उमेदवार महूद गटाचे उमेदवार अधिकृत किशोर महारनवर आणि कोळा जिल्हा परिषद गटासाठी डॉक्टर सुदर्शन गिरडे यांना अधिकृत हाताच्या पंजाचा AB form दिलेला आहे आणि घटक पक्षातील आघाडी या पक्षातील सर्व उमेदवारांना विजयी करा.
जनतेनं, लोकांनी आता कशा प्रकारे निवडणुकीकडे बघितलं पाहिजे आणि तुमची भूमिका आहे, आमची भूमिका अशी अशी लोकांनी असं बघा.
स्वाभिमानी आघाडीला विजय, हा.
ह्या सांगोला तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना आमचं स्वाभिमानी आघाडीच्या वतीने विनम्र आव्हान आहे. ह्या प्रस्थापित व्यवस्थेला भुईसपाट करण्यासाठी ही सर्वसमावेशक आघाडी जी बनवलेली आहे त्या आघाडीला प्रचंड बहुमताने विजय करून येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रस्थापितांचं भुईसपाट करून डिपॉझिट वगैरे शिल्लक राहिलं नाही पाहिजे अशा पद्धतीनं भरघोस मतानं स्वाभिमानी विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करायचा एवढंच मी आवाहन करतो.
स्वाभिमानी आघाडीच्या प्रचारासाठी युवक नेते जे काय आपल्या शिवसेनेचे फायरब्रँड नेते आहेत, सुषमाताई अंधारेताई या स्वतः येणार आहेत. घेरडी जवळा ह्या सगळ्या सांगोल्यात प्रचार करणार. संजय राऊत साहेब स्वतः येणार आहेत, त्यांचा फोन कॉल झालेला आहे. काळूराम चौधरी साहेब BSPचे ते येणार आहेत. शरद कोळी साहेब येणार आहेत. परत लक्ष्मण हाके सर, असे जे कोण चळवळीतले नेतृत्व आहेत ते सगळे मोठे मोठे नेते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे जे आमच्या बरोबर आहेत ते राज्याचे नेते ह्या प्रचारामध्ये येणार आहेत. त्यामुळं ज्यांनी त्यांच्या अंडर काम केलंय खाली त्या त्या ज्या पुढाऱ्यांना ते बरोबर झापून काढणार आहेत एवढा शब्द देतो. आमची गरिबाची आघाडी आहे पण स्वाभिमानाची आहे. तुमच्यासारखी दलाली आणि मॅनेजमेंटचं राजकारण या तालुक्यात एकही खपवून गेला जाणार नाही. अरे अर्ज भरायचे आणि पैसे घ्यायचा हा धंदा जे काही प्रस्थापिताने मांडलाय त्याला ही स्वाभिमानी आघाडी खीळ बसवेल आणि कुठल्याही प्रकारचा अर्ज माघार घेतला जाणार नाही. धन्यवाद.
मी अतुल निवासराव फसाले. मी चोपडे गणातून पंचायत समितीसाठी अर्ज भरेला आहे. मी अधिकृत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार आहे. आमच्या पार्टी सेक्रेटरीच्या आदेशानुसार मीही या स्वाभिमानी आघाडीचा एक घटक म्हणून सोबत राहणार आहे. या निवडणुकीसाठी आमचे राज्याचे सचिव कॉम्रेड अजित नवले, कामगार नेते comrade Narsai Adam master, party secretary comrade Yusuf Shaikh major या प्रचारासाठी येणार आहेत. जसे त्यांनी आम्हाला निरोप दिलेला आहे आणि आम्ही सगळी आघाडी मिळून या भांडवली आणि या धानाड्या पक्षांच्या विरोधात आम्ही एक तारखेला लढू आणि आम्ही आमची सत्ता हस्तगत करू.